झरीजामणी तालुक्यातील आडकोली गावातील रहिवाशांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी गावच्या सरपंचांनी सेतू कार्यालयाशी संपर्क साधून जात प्रमाणपत्र तयार करण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे.
ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येत आहे. मात्र इतर मागास प्रवर्गातील ओबीसी पात्र लाभार्थ्यांसाठी कोणत्याही योजना नाही. त्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षापासून maharashtra शासनानं इतर मागास प्रवर्गासाठी मोदी आवास घरकुल योजना सुरू केली आहे. त्याकरिता मिळणारे कार्यालयीन कागदपत्रे, आधार, रेशन कार्ड, पासपोर्ट, आठ अ घर टॅक्स, स्टॅम्प, जातीचा दाखला असे अनेक प्रकारचे कागदपत्रे लाभार्थ्यांना घरकुलची फाईल बनवण्यासाठी लागणार आहे. हे कागदपत्रे जमा करण्यासाठी तालुक्याला जाऊन दहा चकरा माराव्या लागतात. त्यातच सध्या शेतीची कामे, मजुरी हे सर्व लक्षात घेता लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी अडकोली गावचे सरपंच अशोक पंधरे यांनी महा ई सेवा केंद्र गावात बोलावून कास्ट सर्टिफिकेट तसेच तालुकास्तरीय काही कागदपत्रे गावात उपलब्ध करून दिली आहे.